नमस्कार, मी करिश्मा खर्डीकर. आपण पाहतात Loksatyavani News channel. लोकांची सत्य कहाणी कथन करणारी वृत्तवाहिनी म्हणजेच लोकसत्यावाणी.
ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी लोकसत्यवाणी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवर क्लिक करा.
डोंबिवलीतील ख्यातनाम व्यावसायिक तसेच नामांकित खर्डीकर क्लासेसचे संचालक डॉ.सुनील खर्डीकर यांनी अहिल्यानगरचा दौरा करीत नुकतीच श्रीरामपूरचे माजी आमदार लहू कानडे यांची भेट घेतली. यावेळी खर्डीकर शिक्षण प्रसारक मंडळाच्या सेक्रेटरी संगीता खर्डीकर व इतर सहकारी पदाधिकारी उपस्थित होते. दोन हजार एकोणीस विधानसभा निवडणुकीत ते काँग्रेस पक्षाकडून निवडून आले होते. त्यानंतर दोन हजार चोवीस साली राष्ट्रवादी काँग्रेसकडून लढताना त्यांना पराभव पत्करावा लागला. आपल्या कार्यकाळात त्यांनी शेतकरी, ग्रामीण आणि समाजाच्या प्रश्नांना विशेष महत्त्व दिलं आहे. त्यांच्या कार्यकर्तृत्वामुळे त्यांना ग्रासरूट्स कार्यकर्ता म्हणून ओळखले जाते. या दरम्यान डॉ.सुनील खर्डीकर यांनी दिलेल्या सन्मान चिन्हावर लिहिलेला मजकूर माजी आमदार लहू कानडे यांनी आवर्जून वाचला. डॉ.सुनील खर्डीकर यांचे हे निकटवर्तीय असून खर्डीकर यांनी त्यांचे विशेष कौतुक केले. याकरिता त्यांनी पंती आणि ट्यूबलाईटचे उदाहरण दिले. खर्डीकर म्हणाले की एका खोलीत एक पंती तेवत असते, त्याच खोलीत ट्यूबलाईट देखील असते. ट्यूबलाईट पंतीला म्हणते की तुझा प्रकाश हा माझ्या उजेडासमोर खूप कमी आहे, मी संपूर्ण खोली उजाळून टाकते. त्यावर पंतीतील ज्योतीने देखील उत्तर दिले, तू फक्त ही खोली उजळून टाकू शकते, परंतु मी हजारो पंत्या पेटवून प्रकाश टाकू शकते. त्यामुळे माझे सामर्थ्य हे एका खोलीपुरते नसून दाही दिशांना प्रकाशमय करण्यासारखे आहे. अगदी या ज्योतीप्रमाणेच माजी आमदार लहू कानडे देखील समाजात ज्योत बनून काम करीत असून त्यांनी असंख्य तरुणांना जोडून एकसंघ करून समाजासाठी योगदान देण्याचं महान कार्य अगदी योग्य पद्धतीने केले. त्याचप्रमाणे एक वेळ आपल्या आजोबांचे किंवा पणजोबांचे नाव आजकालच्या मुलांना माहीत नसते, पण शंभर वर्षापूर्वीच्या कर्तृत्ववान माणसांचे नाव लोक नेहमी लक्षात ठेवतात. जसे की मुलींची शाळा प्रथम कुणी सुरू केली तर कुणीही सांगतील की सावित्रीबाई फुले यांनी. तसेच आज लहू कानडे यांनी साहित्यिक शैक्षणिक क्षेत्रात जे अलौकिक कार्य करून दाखवले आहे त्यामुळे आपले नाव त्यांनी अजरामर केले आहे, असे त्यांच्या बाबतीत उद्गार यावेळी डॉ.सुनील खर्डीकर सर यांनी काढले. सन्माननीय श्री लहू कानडे साहेब श्रीरामपूर राहुरी विधानसभा मतदारसंघातील जनतेच्या हृदयाच्या स्पंदनावर प्रेरणा देणारे, त्यांच्यात आत्मविश्वास आणि त्यांच्यातील क्षमतेची जाणीव निर्माण करून त्यांचा सर्वांगीण विकास साधणारे नेतृत्व म्हणजे माजी आमदार श्री लहू कानडे. जनतेच्या हितासाठी, हक्कासाठी जनतेचा आवाज बनणे हे आपले मुख्य उद्दिष्ट होय. परंतु सामाजिक बांधिलकी जपणाऱ्या या माजी आमदारकीच्या व्यक्तिरेखेमागे एक शिक्षक, एक नामवंत कवी, एक प्रतिभावंत लेखक सुद्धा दडलेला आहे, जो शब्दांची शक्ती, करुणा आणि समजूतदारपणा या मूल्यांच्या व्यक्तिमत्वाने जनमनाला प्रभावित करतोय.
आपले कार्यकर्तृत्व खरोखरच अलौकिक आहे.
आणि समजूतदारपणा या मूल्यांच्या व्यक्तिमत्वाने जनमनाला प्रभावित करीत आहे.
तो एक न संपणारा प्रवास आहे. आपली राजकीय, सामाजिक, शैक्षणिक प्रगतिशील घौडदौड अशीच गतिमान असावी.
आपले कार्यकर्तृत्व खरोखरच अलौकिक आहे. तो एक न संपणारा प्रवास आहे.
आपल्या संकल्पना, योजना कृतीस याव्यात ही सदिच्छा आणि पुढील वाटचालीसाठी भरभरून अनेक शुभेच्छा.
आपली राजकीय, सामाजिक, शैक्षणिक प्रगती प्रगती प्रगतिशील घोडदौड अशीच गतिमान असावी.
डॉ.सुनील खर्डीकर यांनी आपल्याप्रती व्यक्त केलेल्या या भावनांबद्दल तसेच केलेल्या सन्मानाबद्दल लहू कानडे यांनी खर्डीकर यांचे आभार व्यक्त केले.
आपल्या संकल्पना, योजना कृतीत याव्यात ही सदिच्छा आणि पुढील वाटचालीस अनेक शुभेच्छा.
तुमच्या आजवरचे शैक्षणिक क्षेत्रातील कार्य हे खरंच वाखाणण्याजोगे आहे.
मतदारसंघातील जनतेच्या हृदयाच्या स्पंदनावर प्रेरणा देणारे, त्यांच्यात आत्मविश्वास आणि त्यांच्यातील क्षमतेची जाणीव निर्माण करून त्यांच्या सर्वांगीण विकास साधणारे मतदारसंघातील जनतेच्या हृदयाच्या स्पंदनावर प्रेरणा देणारे, त्यांच्यात आत्मविश्वास आणि त्यांच्यातील क्षमतेची जाणीव निर्माण करून त्यांच्या सर्वांगीण विकास साधणारे नेतृत्व म्हणजे माजी आमदार श्री लहू कानडे.
भविष्यात समाजात शिक्षणाचा प्रसार असा सुरू ठेवा अशा शुभेच्छा माजी आमदार लहू कानडे यांनी डॉ.सुनील खर्डीकर आणि खर्डीकर शिक्षण प्रसारक मंडळाला दिल्या.
जनतेच्या हितासाठी, हक्कासाठी जनतेचा आवाज बनणे हे आपले मुख्य उद्दिष्ट होय. परंतु सामाजिक बांधिलकी जपणाऱ्या या माजी आमदारकीच्या व्यक्तिरेखेमागे एक शिक्षक, एक नामवंत कवी, एक प्रतिभावंत लेखकसुद्धा दडलेला आहे, जो शब्दांची शक्ती, करुणा आणि समजूतदारपणा या मूल्यांच्या व्यक्तिमत्वाने जनमनाला प्रभावित करीत आहे. आपले कार्यकर्तृत्व खरोखरच अलौकिक आहे. तो एक न संपणारा प्रवास आहे. आपली राजकीय, सामाजिक, शैक्षणिक प्रगती प्रगती प्रगतिशील घोडदौड अशीच गतिमान असावी. आपल्या संकल्पना, योजना कृतीत याव्यात ही सदिच्छा आणि पुढील वाटचालीस अनेक शुभेच्छा.
धन्यवाद. काय?